ऑफिसवरून आली आहे आणि आता आम्हाला आज डेकोरेशन करायचं आहे गणपतीचं. गणपतीचं डेकोरेशन म्हणजे चालू केलं आम्ही. परवा गणपती बसतात ते तर, आणि उद्या हरतालिका आहे, तर उद्या हरतालिकेची पूजा वगैरे असणार आहे. टाईम नाही भेटायचा, तर मग आम्ही आजपासून गणपतीचं डेकोरेशनचं काम चालू केलं आहे. मंथ सुरू झालं आहे, त्याच्यामुळं ऑफिसमध्ये पण एवढं प्रेशर आहे ना, तर मला काय व्हिडिओ शूट पण नाही करायला टाईम भेटत आहे आणि व्हिडिओ टाकायला तर भेटतच नाही आहे टाईम. पण आता गणपती येतात आहे, तर गणपतीचं डेकोरेशनचं तर मला टाकायचंच आहे. तर फुल व्लॉग नक्की पहा, गणपतीचं डेकोरेशन आम्ही कसं कसं करतोय.
या स्टँडला आम्ही हे असं कापड लावून घेतलंय.
हे असं फोम लावून आता आम्ही हे ॲडजस्ट करतोय लावून. ते मग अशी छान होत होतं.
तुम्ही हात घेणार का? त्या फुलांना थोडा स्पेस ठेव, थोडीशी लांब लांब लांब.
त्याला काळी पण लांब.
हे बघ कसे एकसारखे दिसतात ना तसे.
हा.
स्पेस
तुमच्यासारखे.
नाही, ती फुलं आहे ना, फुलं अशी दिसली पाहिजे तेजू.
तिकडं
फुलं आहे ना, असं एक एक फुल असं दिसलं पाहिजे.
हा, बरोबर, बरोबर, अरे नाही, तो राहू दे, मी करतो.
नाही नाही, एवढं पण गॅप
नाही रे, लय बोले जवळजवळ झालं.
हा.
अरे ती फुलं एका कलरची म्हणून तसं वाटतंय जरा काढ.
खूप जवळ
मला नाही कळत.
हा बोल.
अरे, कर, तू कर.
अहो, काय सुरू आहे?
तू कर.
मी बरोबर करतीये.
तेजू, थोडा स्पेस दे.
अरे ऐक.
ती फुलं एका कलरची म्हणून असं वाटतंय, जरा दम काढ ना जरा.
दम काढ ना जरा. नाही.
मग ऐक ना.
हो, हे काय
हा,
मग त्याच्यामध्ये व्हाईट टाकू ना आपण.
अहो.
पुढे वाईट टाकायचं आता मध्ये.
हो, शेठ.
ऐक ना.
मध्ये ग्रीन टाकू ना, थांब ना जरा.
ह्याच्यामध्ये-
तुम्ही जरा हो घ्या.
हा.
व्हिडिओ क्वेश्चन पाहा तुम्ही.
आपल्याच पैसे कसे काही.
अहो, तुम्ही व्हिडिओ
आता व्हिडिओ मध्ये बघ तू.
आता तिची तू पुढे नाही आता बघ, मग तुला काय वाटते मग सांग. कोणती खाली?
इथे एक लावा बघ, तेव्हा ते सारखं वाटतं. काँग्रेस लावा, काँग्रेस, काँग्रेस.
अजून काय?
मजा नहीं आ रहा है.
बाई ग कसं करमत नाही, काही नाही, तिला थोडीशी
करते मी.
हा, ते नंतर करावं चला, आता पहिले करून घ्या आपण, ते राहू दे, नंतर करू.
ठीक आहे.
त्याला काय नाही, तिथे आपण एक झाड लावून ना मध्ये ते लगेच इकडं
हा, तरी पण फुल कॉस्ट घालून तरी करता येईल ते.
खालून उचक तुम्हाला बरोबर जमतंय.
हा.
पुढं कुठला गिअर
अजून काय?
लय जास्त झालं का ते?
ए, डीडी.
ओय, किती छान वाटतंय.
हा?
हो, व्हिडिओ काढायचा.
हा.
नाही, केलं एकाने, नाव एकाचं.
अरे करू दे मला व्यवस्थित.
हा. वा, वा, वा.
ते काय म्हणतात, कशावर ते काय?
ओ शेट, अजिबात नाही. काढून टाक पहिलं.
होय.
पहिलं काढून टाक.
चला.
बोगस दिसते.
घ्या चला.
पुढे काय लावायचंय?
तुला मी सांगन, मी व्हिडिओ डिलीट केले ते सगळे.
मी आणलं ना ते पेनड्राईव्ह.
हो, स्वीट आणस काय असं ना खायला.
हा.
काय?
पेनड्राईव्ह आणलं ना मी.
काय खायला स्वीट?
साखर.
काय आणलं? काय पाहिजे तुम्हाला?
हा, मी घेऊन येते.
स्वीट.
कुठून खाल्लं बिलं नाही, फ्रीज मध्ये काय असतं?
अहो, मी काय म्हणतोय, स्वीट नाही, तुम्ही आले कशाला हे?
हा, स्वीट आणा स्वीट. स्वीट खायला.
वा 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 बाई.
बाई.
ते भोपळगाऱ्या.
भोपळ
मला नाही आवडलं. मला पण नाही आवडलं.
भोपळगाऱ्या.
तुला आवडलं? तुला आवडलं?
मला ठीक वाटलं, म्हणजे असं हे ठीक आहे, असं वन टाइम बिस्किट नका.
बिस्किट खा ना ते बिस्किट खा. तेजू धर हे बिस्किट खा. बघ हे कसलं आहे. जाम जाम.
जाम जाम.
जाम जाम बिस्किट.
बरं, जाताना घेऊन आता काय असेल. हा, जाताना घेऊन जाईल त्यांचं ते. आता थोडा वेळ नंतर.
लावा हे.
हा, बस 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 बस.
ते करायला फास्ट काम, उशीर होतोय आपल्याला.
हो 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 हो.
हो बघा.
आई गं, लयच काम.
12 वाजेपर्यंत झालं पाहिजे.
अहो, खरंच लावा ना पहिलं, टाइमपास खरं मत नाही काय खरंच लावा.
आधी तर तू कर पहिल्यांदा काम.
अरे मी हाताखाली देतो तिच्या, बघ आता कसं तुला जे लागते.
काय नाही, काय नाही, तू फक्त बोलायचं काम केलेलं आहे पूर्ण डेकोरेशन होतपर्यंत.
हा, हिला बरं आहे आता हे कामं करून-
हे मी मान्य करणार नाही. माझ्या भावाने मला मदत केलेली आहे या ठिकाणी.
कामं करून
काय मदत केली भावानी? गप्पा मारायला मदत केली फक्त.
गायडन्स खूप महत्वाचा असतो. बघा हे. तुम्ही व्हिडिओ करताय का?
मोकळं वाटते बघ तुला. वरती कसं भरलेलं आहे तसं खाली.
मधासारखी लागते खजूर.
ए बाई.
लागते ना.
डेकोरेशन करते का माझ्यासारखी लागते, याच्यासारखी लागते इथं काही आणि वर टाक.
आधी तर तू करतो ना डेकोरेशन. तू कर बाळा काम, तुला कामाची गरज आहे.
नाही, हीच कामं करायची आपण.
तुम्हाला खायची.
हा हा, मग काय तुला म्हणतो, काय म्हणलं नाही.
कुठे गेले? अहो, तुमच्या समोरचे दिसते द्या. हा, मी इन्स्टाला पेज बनवते, या रील्स बनवतील, मी इन्स्टाचे पेज मॅनेज करू शकते.
हा, मी थीम देऊ शकतो, आयडिया असं करतो.
बरोबर.
मी कलेक्शन
हा, तर कोणाची ऑर्डर असेल तर आम्हाला नक्की सांगा. डेकोरेशन.
मी कलेक्शन करायला सांगतो.
मी
नाही, कलेक्शन करायला मी आहे ना तुमच्याकडे.
कलेक्शन बोलतो, हे फुलांचं कलेक्शन करा ना तुम्ही.
लग्नाचं डेकोरेशन.
नोट फॉरवर्ड.
नाही, ते आहे, ते मी करेल, तुम्ही नका त्याचं.
तुम्ही काड्या करा, काड्या.
करा. पणा करशील रे, किती आळशीपणा करशील, सुधार कधीतरी.
धरले मग ते ते नाही तर उद्योग असतो.
1 hour later.
Video चालू आहे बरं का.
कीर्ती टोपेचा फोन आलाय.
घे पहिल्यांदा.
कोण महत्वाचं नाही.
जे महत्वाचं आहे ते राहिलं.
बाद झालं.
अशा पद्धतीने तेजूने केलेल्या कामावरती मी हातभार लावलेला आहे. एवढा मोठा हातभार लागलाय माझा.
खूपच मोठा.
तिकडे झोप आली त्यांचं घे थोडं.
हा, बरोबर लावलंय ते. तिथं आता ग्रीन आणि हे मिक्स करून लाव.
छान डेकोरेशन झालेलं आहे आणि
आणि
बोल ना आदित्य.
तुला माझ्याकडून एक पार्लेजीची चॉकलेट भेटेल उद्या.
ऐक गं.
ये ना.
आता थांब, त्याला तू आता ओढ नको बाळा, ती वायर जरा ऐकत आहे, त्याला आहे ना तार ती जॉईंट आहे. त्याला लय हे करून कुठे रे?
ते काय तिकडं?
इथं कुठे होतं?
हे का? लाईट बंद करा बरं. किचनची पण करा. वा वा वा, हो बघा किती सुंदर वाटतंय.
झापूक झुपूक झापूक झुपूक.
गणपती बसवायचा काय मुहूर्त आहे ना?
आता तेजू आणि दादा गेले ते आणि आम्ही आलोय आता पुन्हा.
So, आता तू एक काम कर.
पाहतो आम्ही डेकोरेशनचं काय काय करायचंय.
ऐक ना.
तर उरलेल्या फुलांचं आम्ही ही अशी पट्टी बनवून टाकली आहे आणि आता हे फायनल आपलं. आणि हा पसारा पण जाऊ दे, ह्या डेकोरेशन पुढे ते पसाऱ्याचं काहीच वाटत नाही. अशा पद्धतीने आपलं डेकोरेशनचं काम पूर्ण झालं आहे. अशा पद्धतीने आमचं डेकोरेशनचं काम हे पूर्ण झालं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.